नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
मोबाईलच्या काळात आज तरुण पिढी किंवा आपली लहान मुलं ज्या पद्धतीने मोबाईलशी जास्त संलग्न झालेले आहेत, त्यामुळे आपला इतिहास हे विसरत चाललेले आहेत. आज गडकिल्ल्यांचे आपल्या शिवाजी छत्रपती महाराजांनी जे उभारले त्यांचं संवर्धन व्हायला पाहिजे, हा त्यामागचा एक म-, मुख्य उद्देश आहे. आज इथे श-, शिवकालीन वास्तू उभी करून त्यामध्ये आपण महा छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या अष्टप्रधान मंडळामार्फत आपले राज्य चालवत होते, त्यांचं चित्ररूपी देखावा इथे सादर केलेला आहे. आणि हा संपूर्ण देखावा हा वीस बाय साठचा इको फ्रेंडली बनवलेला असून मंडळाच्या कार्यकर्त्यांनी अहोरात्र मेहनत करून पुट्टा आणि कागद यापासून निर्माण केलेला आहे. वर्षी आपण वृक्षारोपण आणि वृक्ष संवर्धन हे दरवर्षी मंडळ करतं. यावर्षी आपण वृक्ष वाटप केलेलं आहे. जवळजवळ साडेतीनशे वृक्षांचं आपण वाटप केलेलं आहे आणि त्यांची <clears throat> संवर्धन होतं की नाही हे आपण त्या नागरिकांच्या मार्फत पाहिलं जातं आहे. त्याप्रमाणे आपण, अ, शाळेतली दहा मुलं दत्तक घेतलेली आहेत की ज्यांचा वर्षाचा खर्च हे मंडळाच्या मार्फत दिला जातो संपूर्ण शालेयाचा.
तुझीच सेवा करिता जाणे, पर्याय नाही सोपान कोठी. गणपती बाप्पा.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.